चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि त्याच जयंतीनिमित्त चैत्यभूमी येथे हजारो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. याच चैत्यभूमीच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक होत आहे आणि त्या अनुषंगाने याचं कामसुद्धा सुरू आहे. जवळपास साठ टक्के हे काम झाल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी हा प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर आतमध्ये आल्यानंतर इथे तिकीट काढावं लागणार आहे आणि त्यानंतर आतमध्ये जे काय लायब्ररी असेल, पुतळा असेल किंवा इतर ज्या काय ॲक्टिव्हिटीज आहेत त्या दाखवण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने ही तयारी पूर्ण होत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यापासून म्हणा किंवा वर्षापासून म्हणा हे काम सुरू असल्याचं पाहायला मिळते. इंदू मिलचा हा परिसर होता, तो परिसर ताब्यात घेण्यासाठी अनेक संघर्ष करावा लागला. अखेर संघर्ष झाल्यानंतर दोन हजार पंधराला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या स्मारकाच्या भूमिपूजनाचं काम झालं आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. दोन हजार अठराला कामाची प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी जे बाबासाहेबांचा मोठा पुतळा होणार आहे त्याचं हे बेस आहे. हा बेसच फार मोठा आहे, जवळपास शंभर फुटाचा हा बेस आहे आणि त्यानंतर उंच असा हा पुतळा होणार आहे. धातूचा हा पुतळा होणार आहे आणि त्याचं काम किती सुरू आहे ते बघू शकतो आपण. या ठिकाणी मोठ्या मोठ्या क्रेन्स आणून तो पुतळा जो आहे तो बसवण्यात येणार आहे. जे स्ट्रक्चरचं काम आहे ते सुद्धा पूर्णत्वास जात असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आपल्या सोबत आहे या संदर्भात बोलण्यासाठी बाबासाहेबांचे नातू आनंदराज. सर, zee चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. चौदा एप्रिलला आता बाबासाहेबांची जयंती आहे, त्या अनुषंगाने हजारो अनुयायी या ठिकाणी येतात आणि या स्मारकाचं किती काम झालेलं आहे हे सुद्धा पाहण्यासाठी त्यांची उत्सुकता असणार आहे. तर काय सांगाल याविषयी?
नाही, फिजिकल काम बऱ्यापैकी झालेलं आहे.
हम्म.
फक्त आता महत्त्वाचं म्हणजे पुतळ्याचं काम आहे. आता आपण पाहता की हे जे स्ट्रक्चर आहे, पुतळा ज्याच्यावरती उभा राहणार आहे ते शंभर फुटाचं आहे.
हम्म.
त्याचं काम अजून व्हायचं आहे आणि त्या ते झाल्यानंतर जे फॅब्रिकेशन आहे, म्हणजे पुतळ्याच्या आतमध्ये जो सांगाडा असेल तो जवळजवळ सात हजार टनाचं ते लोखंड त्यासाठी वापरलं जाणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. हां, हां.
आणि त्या सात हजार टनाच्या लोखंडासाठी ते दीव दमणमध्ये त्याचं फॅब्रिकेशन चालू आहे. त्याचबरोबर जो पुतळा आहे त्याला जवळपास सातशे टन जे ब्रॉन्झ म्हणतात म्हणजे किंवा सप्तधातू म्हणतात ते तिथे नोएडामध्ये सुतारांच्या जो स्टुडिओ आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याबद्दलचं कामकाज चालू आहे.
हम्म.
आणि हे दहा दहा फुटाचे ह्याच्यामध्ये ते फॅब्रिकेशन वगैरे घेऊन ते ह्या स्ट्रक्चरवरती उभं करण्यात येईल. त्यासाठी एवढ्या मोठ्या प्रचंड अशा लिफ्ट आहेत. हे आता साडेसातशे टन, आता ही जी डिसेंबर म्हणजे आता अशी ह्याच्यामध्ये दिसते आपल्याला, पण ती साडेसातशे टनाची लिफ्ट या इथं आणलेली आहे आणि तिच्यावरून आज संपूर्ण तो स्ट्रक्चर, कारण ते एक एक स्ट्रक्चर दहा दहा फुटाचं माझ्यामध्ये शंभर टनाच्या वरती असेल अशा पद्धतीने स्ट्रक्चर त्याच्यावरती ठेवण्यात येईल.
हम्म. हम्म.
आणि असे करत करत ते साडेतीनशे फुटाचं स्ट्रक्चर ते त्या ह्याच्यावर उचलून ठेवून मग त्याच्यावरती ते बाहेरून पुतळा म्हणजे त्याच्यावरती लेपन करण्यात येईल त्या स्ट्रक्चरवरती, अशा पद्धतीची कन्सेप्ट आहे.
हम्म.
आणि त्यामुळे हे प्रचंड मोठं काम आहे. त्याला दोन वर्षाच्या म्हणजे कमीत कमी दोन वर्ष लागतील असं माझं मत आहे, कारण अजूनही तिथे पण कामं चालू आहेत, इथे कामं चालू आहेत.
हम्म.
फक्त हे फिजिकल आता काम आपण पाहतो ते बऱ्यापैकी झालेलं आहे.
या जे कामं झालेली आहेत ती नेमकी कोणत्या प्रकारची झालेली आहेत, किती झालेली आहे?
ही कसं ही कसं आहे म्हणजे कॉन्क्रीट म्हणजे हे जे काही स्ट्रक्चरची कामं आहेत इतर आजूबाजूची ती जवळपास झालेली आहेत. फक्त जे मेन आहे पुतळ्याचं आणि पुतळ्याचं स्ट्रक्चर ही कामं महत्त्वाची आहेत, ती राहिलेली आहेत, त्याला वेळ लागत आहे आणि त्यामुळं ते कधी होईल त्याच्यावरतीच हे संपूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट झाला असं म्हणता येईल. त्यामुळे त्याला दोन अडीच वर्ष माझ्या हिशेबाने लाग लागल्याशिवाय राहणार नाही.
एक या ठिकाणी मोठी लायब्ररी असणार आहे, त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर जे लोकांना बघण्यासाठी म्हणून जो व्ह्यूज गॅलरी आहे त्याचे कामं कुठपर्यंत झालेली आहेत?
पार्किंगची दो दोन माय हां हां व्ह्यूइंग गॅलरी आहे. येस, नाही पार्किंगची तर पूर्ण व्यवस्था म्हणजे अंडरग्राऊंड पार्किंग पूर्णपणे झालेलं आहे. त्यानंतर व्ह्यूइंग गॅलरीचं पण बरंचसं म्हणजे नाईंटी पर्सेंट काम झालेलं आहे. या इथं आता फ्लोरिंग पूर्ण या संपूर्ण याच्यामध्ये फ्लोरिंगचं काम आता चालू आहे, ते पावसाळ्यात पावसाळ्यापर्यंत होईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि मेन म्हणजे ह्या ह्या परिसरामध्ये ते फ्लोरिंग नंतर करतील, कारण काय हे जोपर्यंत काम होत नाही पुतळ्याचं तोपर्यंत ते करणार नाही, पण आजूबाजूचं फ्लोरिंग वगैरे करून घेतील. त्यामुळं हा पुतळ्याचं काम झाल्याशिवाय संपूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट झाला असं म्हणता येणार नाही. त्यामुळं बरीचशी इतर जी कामं आहेत ती तिथं थांब थांबणार आहेत पुढे जाऊन, तोपर्यंत ही इतर कामं होतील. कारण हे आपण पाहिलं असेल हे लिफ्टचं एवढं मोठं हे आहे, साडेसातशे टनाची जी लिफ्ट आहे त्याचं हे संपूर्ण सामान येऊन पडलेलं आहे आणि ते असेंबल करायलाच त्यांना सा दोन एक दोन महिने लागणार आहेत. त्यानंतर बस तिकडून स्ट्रक्चर येतील तोपर्यंत ह्याचं पूर्ण काम शंभर फुटाचं हे झालेलं असेल, अशी ही पद्धत आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण गोष्टी पण काम चालू आहे एवढं मला आनंद वाटतोय.
मधल्या काळामध्ये कुठेतरी सरकारचं याकडे दुर्लक्ष झालं होतं, त्यामुळे उशीर होतोय, कुठेतरी निधीची कमतरता होती, असं काय होतं त्यामुळे हा वेळ लागतो.
नाही काय झालं म नाही महत्त्वाचं काय झालं, सरकारने संपूर्ण काम हे त्या एजन्सीला दिलं आहे, शापूरजी पालमजीला, आणि शापूरजी पालमजीने हे काम त्या राम सुतार पुतळ्याचं ऑर्डर देण्यासाठी एवढा विलंब लावला आहे आणि त्यामुळं हा संपूर्ण प्रोजेक्ट डिले झाला आहे असं माझं मत आहे. जर त्याने आधीच ते ऑर्डर दिली असती आणि पुतळ्याचं काम चालू झालं असतं तर आतापर्यंत पुतळा आला असता तर हे भरपूर काम फास्ट झालं असतं. परंतु स्व सरकारने स्वतः ते सुतारांबरोबर ते कॉन्ट्रॅक्ट केलं असतं तर जास्त बरं झालं असतं असं माझं मत आहे.
साधारणतः किती वर्ष लागतील? तुम्ही दोन ते अडीच वर्ष म्हटलेत, म्हणजे एप्रिल एप्रिल दोन हजार सत्तावीस पर्यंत काम पूर्ण होईल,
मा माझं तर दोन ते अडीच वर्ष, सत्तावीस ते अठ हां एप्रिल ते म्हणजे डिसेंबर सत्तावीसपर्यंत होईल असं माझं मत आहे.
दोन हजार सत्तावीस. तर सर्वांनाच प्रतीक्षा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे स्मारक आहे ते पूर्ण केव्हा होणार आहे. परंतु आत्ता आनंदराजी यांच्यासोबत बोलल्यानंतर सहा डिसेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंत जे आहे ते पूर्ण होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची त्याचबरोबर आंबेडकर अनुयायांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचं पाहणार आहोत. व्हिडिओ जर्नालिस्ट धीरज Manoj कुलकर्णी, zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.